Audio Jungle. Audio Jungle.
नमस्ते, मी समीना शेख, बिलालनगर बी येथील रहिवासी असून आत्ताच आमचे बाजूचे राहणारे पूनमताई यांनी सांगितलं की आम्हाला किती मोठं प्रॉब्लेम होता पाण्याचा, की 200-250 फुटावरून आम्ही पाणी पाईपलाईन केली होती. ही जलवाहिनी आमच्या घरापासून खूप लांब होती. आमच्यासारख्या म्हणजे ड्युटी करणारे, घरी बसणारे या महिलांना सुद्धा एक खूप मोठं संकट होतं पाण्याचं, जे संकट आज दूर झालेलं आहे. एवढ्या वर्षांनी आम्हाला खूप मोठं असं म्हणजे एक सहकार्याचं हे लाभलेलं आहे. आमच्या दारासमोरच ती पाईपलाईन आलेली आहे आणि हे करण्यासाठी वैभव धुमाळ, संभाजी ब्रिगेडच्या कार्याध्यक्ष श्याम कदम तसेच एमके फाउंडेशन थ्रू त्यांनी जे महादेव कोगनुरे सरांच्या थ्रू आम्हाला जे काही पाण्याबद्दल जनवाहिनी इथं उपलब्ध करून दिली आणि आम्हाला सर्वांना एक मोठं एक संकटातून मुक्त केलं, त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानते.